नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सेक्स हा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापेक्षा नाहीये, त्यापेक्षा जास्त अधिक तो आहे. कारण संबंध, शारीरिक संबंध किंवा सेक्स म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकी म्हणा ना, ही निसर्गाच्या नियमानुसारच असते. लैंगिक संबंधांचं शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्य या सगळ्या दृष्टीने फायदे फायदेसुद्धा असतात आणि म्हणून तेच समजावून घेण्यासाठी आमचा हा मंच आहे. मंडळी, या मंचावर या आपण आधीसुद्धा आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांकडून शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे आपल्या आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीत मार्गदर्शन करत आलेले आहेत. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाचे पन्नाशी गाठल्यानंतर आपलं सेक्स लाईफ कसं असावं यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण सरांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमच्या आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
मंडळी, पुरुषांमधील लैंगिक समस्या या खूप सामान्य आहेत आणि लैंगिक आरोग्यावर परिणाम मात्र त्या करतात, पण लैंगिक आरोग्याच्या काही समस्यांवर उपचार केले जाऊ शकतात आणि त्या समूळ नष्टसुद्धा केली जाऊ शकतात. म्हणूनच एखाद्या पुरुषानं त्या समस्यांबद्दल डॉक्टरांशी चर्चा करणं सुद्धा, एक्सप्रेस होणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, व्यक्त होणं महत्त्वाचं आहे. काही पुरुषांमध्ये आपल्या लैंगिक समस्येविषयी बोलण्याचं धाडच मुळातच नसतं किंवा असलं तरी फार कमी असतं. संकोचित संकोच एक प्रकारे त्यांना असतो आणि अशावेळी पत्नीची भूमिका किंवा आपल्या साथीदाराची भूमिका फार महत्त्वाची असते बरं का. आपल्या पतीच्या लैंगिक समस्यांचं समाधान करण्यासाठी एक महिला आपल्या पतीसह डॉक्टर विजय दहिफळे यांच्या नेरूळ ओपीडीला आली होती. लग्नाला तीन वर्ष झाली तरी सुद्धा दोघांमध्ये अजूनपर्यंत लैंगिक संबंध काही आले नव्हते, कारण पतीला असलेले कमजोरी आणि लहान लिंगाची समस्या. आता यात इतक्या वर्ष, आता लग्नाला तीन वर्ष तर झाली होती आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा घरात पाळणा हलला नाही, मूल नाहीये असं म्हटल्यावर साहजिकच आहे घरचे या तरुणीला सगळे विचारणा करत होते. शेवटी आपला हा शो पाहून तरुणी डॉक्टर विजय दहिफळेंकडे आले आणि म्हणू लागले की डॉक्टर मला मदत करा. दहिफळेंनी या गृहस्थांना आधार दिला, तसंच काय नक्की लैंगिक समस्या आहे हे या तरुणाला आणि त्याच्या पत्नीला समजावून सांगितलं. तरुणाला कमजोरीसाठी उपचार सुरू केले. गरज पडली तर पी शॉट थेरपी किंवा व्हॅक्यूम थेरपीसारखे उपचार सुद्धा आपण देऊ असं डॉक्टरांनी म्हटलं. डॉक्टरांच्या ट्रीटमेंटनंतर आणि डॉक्टरांच्या बोलण्यानंतर या दोघांनाही, या जोडप्याला कमालीचा आधार वाटला. आता हे जोडपं एक सुखी लैंगिक आयुष्य जगतंय. हा तरुण आता आपल्या लैंगिक समस्यांमधून पूर्णपणे मुक्त झालाय. डॉक्टर काय सांगाल याविषयी?
आता तुम्ही इतकी सुंदर स्टोरी सांगितली. आता यामध्ये समजा रिव्हर्स झालं तर, म्हणजे मुलीमध्ये जर प्रॉब्लेम असेल आणि त्यामुळं मुलगा तीन वर्ष थांबेल का? मग असं सुशिक्षित असताना ती मुलगी तीन वर्षापर्यंत धीर धरते.
हम्म.
आता त्याला धीर धरणं म्हणावं का बऱ्याचदा समोरच्या पार्टनरची चूक म्हणावी, किंवा या ठिकाणी मॅरेज हे फक्त मुलं होण्यासाठीच करायचं का? हे खूप प्रश्न येतात, आपण सांगूया.
हम्म. नक्कीच.
मित्रांनो, या ठिकाणी हे बघा, आजच्या काळात देखील एवढं सुशिक्षित समजता आणि तीन वर्ष झालं तरी लग्नानंतर समागम नाही. या ठिकाणी मुलींनी किती दिवस शांत राहायचं एक भाग. दुसरा, बऱ्याचदा फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन असेल आणि जर मुलाला जर ती काही अलाव करत नसेल तेवढं तीन वर्ष मुलगा थांबेल का? दुसरा भाग, तीन वर्ष पाळणा हलला नाही म्हणून काळजी लागली, मग गृहीत धरा ही ॲक्टिव्हिटी फक्त मूल होण्यासाठीच करायची का? दुसरा भाग, समजा मूल झालं तुम्हाला आणि मूल झाल्यानंतर त्यानंतर मग प्रश्नच राहिला नाही ना, आता काही ॲक्टिव्हिटी होते न होते, मग त्यानंतर डिस्फंक्शन आलं तर मग त्याला ट्रीट करायचं का? असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतात आणि आपल्या प्रोग्राममध्ये आपण हे सॉल्व्ह करूया. आणि अशी जी व्यक्ती आपल्याकडं महिला भगिनी ज्या येतात ही समस्या घेऊन आणि त्यांचं निराकरण करणं आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखी जीवनाचा मंत्र सुरू करणं आवश्यक आहे. त्यांना आपण धीरे धीरे मुलीला समजावून सांगितलं आणि एक संसार आपण उद्ध्वस्त होण्यापासून वाचवला. आणखी काही डिस्कशन जे आपल्या श्रोत्यांचं दर्शकांचं येईल ते आपण डिस्कस करूया.
नक्कीच. तर तुम्हाला डॉक्टरांकडनं योग्य मार्गदर्शन हवं असेल तर मुळात सगळ्यात आधी महत्त्वाचं काय माहिती आहे का, तुम्ही तुमच्या लैंगिक समस्यांविषयी व्यक्त होणं, त्या मा मान्य करणं. त्यामुळे व्यक्त व्हा, तुमच्या समस्या मान्य करा. डॉक्टर विजय दहिफळे यांना येऊन तुम्ही भेटू शकता, त्यांचं समुपदेशन घेऊ शकता. आणि सरांची ती महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, कल्याण, ठाणे, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथं सुद्धा डॉक्टर असतात. अनेक जण इथे नियमित या सगळ्या सेंटर्सवर जात असतात, डॉक्टरांचा सल्ला घेत असतात. तुम्ही सुद्धा असंच करू शकता आणि तुम्ही सरांची अपॉइंटमेंट घेऊ शकता. आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर आम्ही दिले आहेत ते तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या डायरीत नोंद करून घ्या. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील, तुमचे काही लैंगिक समस्या किंवा प्रश्न असतील किंवा तुम्हाला एखादी शंका असेल तर तुम्ही ते नक्कीच डॉक्टरांना थेट आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊन विचारू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मग आता चर्चेकडे वळूया. आणि मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा होता डॉक्टर, मात्र त्याआधी आपल्या नेहमीच्या प्रेक्षक आहेत संजय संध्या उबाळे, त्यांचा कॉल घेऊया.
हरकत नाही, <laughs> हरकत नाही, नक्की घेऊया आपण कॉल.
संध्याजी, प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
स्त्रियांची तब्येत जास्त असेल तर सेक्सवर काही परिणाम होतो का, याबद्दल सांगा सर.
खरं म्हणजे बघा बघा म्हणजे संध्याईचं कौतुक करणं का आवश्यक आहे?
स्त्रियांची
आता हे जास्त असतं म्हणजे लठ्ठपणा, आणि आपल्याकडे किती कॉमन समस्या आहे, तर लठ्ठपणाचा आणि तुमच्या लैंगिकतेचा काही संबंध असतो का, सांगूया आपण या ठिकाणी.
अच्छा
हे बघा, प्रत्येकाची पर्सनॅलिटी, बॉडी कशी असावी हे आपल्या हातात नसतं. तुमच्या सवयी बदलल्या, व्यायाम केला, बाकीच्या गोष्टी हार्मोनल कंट्रोल ठेवलं तर तुम्ही नक्की चांगले राहता. ओबेसिटी म्हणजे काय? ओबेसिटी हा इतका मोठा प्रॉब्लेम झालेला आहे स्त्रियांमध्ये, specially P C O D, polycystic ovarian diseases, म्हणजे जंक फूड खाणं आहे, बरेचदा तुमची फॅमिली हिस्ट्री आहे, किंवा बऱ्याचदा तुम्हाला अशा फॅट वाढल्यामुळं अनओव्ह्युलेटरी सायकल जायला लागतात. बऱ्याचदा हे अनओव्ह्युलेटरी सायकल गेल्यामुळं इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनच्या मात्रा ज्या आहेत त्या इम्बॅलन्स व्हायला लागतात. मग या ओबेसिटीमुळे काय होतं, अशा केसेसमध्ये त्या ठिकाणी माया अंगाला ड्रायनेस यायला लागतो. ड्रायनेस आल्यानंतर बरेचदा त्यांना त्या ठिकाणी लिबिडो देखील कमी व्हायला लागतो, कारण हार्मोन हे कमी झालेले असतात. अशा केसमध्ये बऱ्याचदा लठ्ठपणा कमी करणे, एक्झरसाईज करणे, व्यायाम करणे किंवा बरेचदा तज्ज्ञांना भेटून जर काही टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा फिमेलमध्ये कमी असतील तर अशा केसमध्ये नक्कीच सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजिस्टना भेटून आपण ट्रीटमेंट सुरू केली तर डेफिनेटली हा लठ्ठपणा कमी केल्यानंतर त्यांची फर्टिलिटी आणि लैंगिक आयुष्य ते नॉर्मल पद्धतीने जगू शकतात. संध्याजी, अतिशय उत्तम प्रश्न तुमचा सर्वांच्या मनात असलेला, तुमचं अभिनंदन आणि कौतुक.
डॉक्टर, यानंतर आणखी एक महिला प्रेक्षक जोडल्या गेलेल्या आहेत.
अरे व्हेरी गुड, छान, ओके, घेऊया.
लातूरवरनं आपल्याला फोन आलेला आहे सृष्टी पाटील यांचा, त्यांचा कॉल घेऊया. सृष्टीजी, स्वागत आहे तुमचं आमच्या शोमध्ये. विचारा प्रश्न.
सर.
नमस्कार, बोला.
सर, स्त्रियांमध्ये मायग्रेन किंवा हेडेकचा आणि ऑर्गॅझम किंवा तृप्तीचा काय संबंध असतो, त्याबद्दल माहिती द्यावी.
अच्छा, मायग्रेन किंवा हेडेकचा संबंध विचारताय, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे. बघा, मायग्रेन अर्धशिशी म्हणतो आपण की अर्धच डोकं दुखायला लागतं फिमेल्समध्ये, किंवा त्या ठिकाणी कॉन्स्टंट हेडेक आहे, इरिटॅबिलिटी आहे, अँझायटी आहे आणि ऑर्गॅझम म्हणजे तृप्ती.
होय होय. हम्म
हा अतिशय महत्त्वाचा बेसिक प्रश्न आहे, सांगूया आपण. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एक स्टडी झालेली आहे ज्यामध्ये की बऱ्याच स्त्रियांमध्ये एक तीस टक्के स्त्रियांना एक्झॅक्टली ऑर्गॅझम काय आहे हे माहीत नसतं. बरीचशी कारणं आहेत, त्यामध्ये सेक्स एज्युकेशनचा अभाव आहे किंवा बऱ्याचदा तुमच्या ह्या कल्चरल ज्या लिमिट्स असतात, मर्यादा आहेत, त्यामध्ये तुम्हाला ते फिट करता करता तुमच्या नाकी नऊ यायला लागतं. बऱ्याचदा त्या ठिकाणी संभाषण होत नाही पार्टनर एक दोघांमध्ये, जे काही चालू आहे छान चालू आहे, एकमेकाला विचारायचं नाही, डिस्कस करायचं नाही. मग यामुळं काय होतं, ऑर्गॅझम म्हणजे त्या ठिकाणी पुरुषांमध्ये जसं वीर्यस्खलन झाल्यानंतर एक सॅटिस्फॅक्शन मिळतं, हार्मोन्स रिलीज होतात, माइंड रिलॅक्स होतं. त्याच पद्धतीने फिमेलमध्ये देखील जर ऑर्गॅझम नाही झालं, त्या ठिकाणी डोपॅमिन आहे, ऑक्सिटोसिन आहे, कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस आणणारे हार्मोन देखील आहेत. हे हार्मोन त्या ठिकाणी डिस्टर्ब होतात. मग ऑर्गॅझम म्हणजे काय की दहा ते पंधरा मिनटं क्रिया झाल्यानंतर तुमचा पेल्विक फ्लोअर जर कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होत असेल तर तुमचं माइंड आणि बॉडी रिलॅक्स होते. आणि अशा गोष्टीने काही औषध गोळ्या आणि ट्रीटमेंट घेऊन हे बरं होत नसतं. म्हणून तुमचं वैवाहिक जीवन सुखी असणं, तुमचे संबंध आणि समागम चांगला असणं अतिशय आवश्यक असतं. आणि म्हणूनच हे महत्त्व हे ऑर्गॅझमचं, हेडॅकचं आणि मायग्रेनचं आहे. समजा ॲक्टिव्हिटी सुरू ठेवली, नक्कीच त्यांना हा काही त्रास होणार नाही.
यानंतर अजून एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, आपल्याबरोबर आहेत हर्षल पाटील.
चालेल, व्हेरी गुड, घेऊया या.
त्यांना प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. हर्षल पाटील, बोला, प्रश्न विचारा डॉक्टरांना.
हा सर, हॅलो, ऐका ना, आपल्या माझ्या लग्नाला आता तीन वर्ष झाले आता सध्या.
बरं,
हम्म. हा बोला बोला हर्षलजी.
तीन तीन वर्ष झाले माझ्या लग्नाला,
ओके,
होय.
अजून आतापर्यंत नाही का अजून काय घरामध्ये अजून काय आपल्या लहान बाळाचं काय नाही अजून आतापर्यंत.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा अच्छा.
तुम्हाला मूल झालं नाही याचा अर्थ, बरोबर आहे?
पण कसं माहिती का, माझ्या बायकोचं वजन जे आहे ना ते शंभर किलो आहे आणि माझं सत्तर किलो आहे.
हां हां.
<laughs> असं झालं.
आता महत्त्वाची गोष्ट सांगितली तुम्ही आता मला, बरोबर आहे? अच्छा, बरं, तुमचा मला स्पर्म काउंट सांगा आणि काही सेक्शुअलमध्ये काही तुम्हाला कमजोरी, शीघ्रपतन किंवा वीर्याचा काही प्रॉब्लेम वाटतो?
हो. नाही नाही सर, काय नाही, काय नाही, अजिबात काय नाही.
तपास तपास केला आहे वीर्याचा, धातूचा काउंट किती आहे काय नाही?
हो हो, मी जाऊन डॉक्टरांकडे पण जाऊन आलो मी, परत ते प्रोजेननिस नाही का ठाण्यामध्ये, तिकडे पण जाऊन आलो.
हां, बरं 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 बरं.
हम्म.
मिसेसचं ओव्ह्युलेशन सायकल वगैरे चेक केलं का लठ्ठपणा असल्यामुळं?
नाही, त्यांचं व्यवस्थित, एकदम व्यवस्थित व्यवस्थित सगळं.
बरं, चला सांगूया तुम्हाला काय कारण आहे ते.
अच्छा. हम्म.
इन्फर्टिलिटी, वंध्यत्व. आता पुरुष वंध्यत्व आहे का स्त्री वंध्यत्व आहे, जाऊया आपण आपल्या पॉईंटकडं.
हम्म.
सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, सर्व काही नॉर्मल आहे आणि प्रेग्नन्सी राहत नाही, हे कॉम्बिनेशन कुठंतरी चुकतं. काय असतं माहिती का, माझं स्पर्म काउंट नॉर्मल आहे, ठीक आहे, ॲक्सेप्ट केलं, पण नॉर्मल म्हणजे काय? बऱ्याचदा एकच रिपोर्ट काढला आणि माझा रिपोर्ट तो चांगला आला. बऱ्याचदा काय असतं, त्या स्पर्मचा डी एन ए कसा आहे, त्या स्पर्ममध्ये त्या ठिकाणी सुद्धा ॲक्रोसोम किंवा चोच जी असते ते ओव्हममध्ये पेनिट्रेट करते का. दुसरा भाग, फिमेल्समध्ये लठ्ठपणा असल्यामुळं बऱ्याचदा यांना पी सी ओ डी असण्याची शक्यता असू शकते. काही ट्रीटमेंट दिल्यानंतर ओव्ह्युलेशन जर इंड्यूस केलं, ओव्ह्युलेशन इंड्यूस केल्यानंतर जर टायमिंग मॅच होत असेल स्पर्मचा आणि ओव्हमचा तर प्रेग्नन्सी राहते. बऱ्याचदा ओबेसिटीमध्ये आणखी काही इतर कारणं आहेत का, बऱ्याचदा काही हार्मोनल थेरपीज आहेत, ट्रीटमेंट्स आहेत, ते पाहिलं जाईल. परत एकदा तज्ज्ञांना भेटून एखादं सिमेन अनालिसिस रिपीट करून आणि ह्यांचं अर्थातच वजन कमी करणं आवश्यक आहे, पण इतर देखील आणखी काही अडचणी आहेत का स्पर्म क्वालिटीमध्ये, ओव्हममध्ये, हे आणखी काही ॲनालिसिस, काही क्रोमोझोमल स्टडी करायला लागेल. नक्कीच तुम्ही तज्ज्ञांना भेटा. भेटल्यानंतर तुम्हाला बाळ होण्याचे अतिशय चांगले चान्सेस आहेत आणि तुम्हाला नक्कीच काळजी करायची गरज नाही.
नक्कीच. तर हर्षलजी, तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर तुम्हाला दिसत आहेत यातल्यापैकी कुठलं सेंटर तुम्हाला जवळचं पडेल त्याचा नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि नक्कीच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्या आणि डॉक्टरांना भेटीची वेळ निश्चित करून त्यांना तुम्ही भेटू शकता आणि तुमच्या सगळ्या समस्यांचं निराकरण करून घेऊ शकता. डॉक्टर, आणखी एक फोन आलेला आहे, त्याचा फोन घेऊया आपण.
हरकत नाही, घेऊया.
नमस्कार, कोण बोलताय? नाव सांगा आणि प्रश्न विचारा.
रोहित.
रोहितजी बोला.
हां, बोला बोला.
सर, माझा साईज खूपच कमी आहे.
आवाज आवाज आवाज.
रोहित, थोडं मोठ्याने बोला, तुमचा आवाज ऐकू येत नाहीये.
काही लिंगाच्या साईजमध्ये प्रॉब्लेम आहे का?
हॅलो हॅलो.
ठीक आहे, त्यांनी लिंगाच्या साईज साईजबद्दल विचारतायत ते साईज लहान असल्यामुळे काही प्रॉब्लेम येऊ शकतो का?
नक्कीच संपर्क तुटलेला आहे. हम्म, हम्म, हम्म.
आपण उत्तर देऊया त्यांना.
मला वाटतं ते बहुतेक संकोचात असावेत.
नाही नाही असू द्या, नाही आवाज बऱ्याचदा ऐकायला येतं.
हम्म, हम्म.
ह्या अशा प्रश्नामध्ये ते असं ओपनली बोलताना थोडा प्रॉब्लेम येत असतो, तरी सांगूया आपण.
हम्म, हम्म. खरंय खरंय.
इव्हन सकाळची स्टोरी जी आता सांगितली तुम्ही आता, त्यामध्ये आणि याचं कोरिलेशन सांगतो मी.
हम्म, हम्म. हम्म.
काही जणांना काय वाटतं, मी सहज त्या मुलाला विचारलं की तीन वर्ष समागम झालं नाही तर थोडंसं सेक्स एज्युकेशन काय असेल विचारावं म्हटलं. त्याला असं विचारलं की की तुला मॉर्निंग इरेक्शन्स होतात का, किंवा बऱ्याचदा तुला की हस्तमैथूनची सवय आहे का? नाही नाही, अशा प्रकारचं की वाईट सवय मला नाही. आता वाईट कशाला म्हणायचं?
ओ
म्हणजे काय होतं, हे सेक्स एज्युकेशनमध्ये ह्या गोष्टी असल्यामुळं ना बऱ्याचदा पूर्ण घरातलं वातावरण आहे किंवा बऱ्याचदा तुम्ही वाईट काय चांगलं काय आणि लिमिट आणि मर्यादेच्या पलीकडे काय हे देखील पालकांनी मुलांना सांगणं आवश्यक आहे.
माहीत नाहीये. खरंय खरंय.
तर ह्या मुलाला वेळीच जर विचारलं असतं ना की बाबा तुला असे इरेक्शन्स आहेत का, हे बघा हस्तमैथून करणं ही स्वतःची ओळख पटणे म्हणजे आपल्या बॉडीला कुठं टच केल्यानंतर काय होतं किंवा त्याच्या संवेदना कशा येतात, अशा पद्धतीने नॉलेज तुम्हाला मिळत असतं. मग अशा केसमध्ये इवन पालकांनी, घरातील लोकांनी त्या मुलाला वयात आला, नोकरी लागली, लग्न होणार आहे, छानपैकी तो एकदम रोबस्ट दिसतोय, सुंदर आहे, पण आतून तो कसा आहे, त्याच्या फिलिंग्स कशा आहेत, कधीही कोणीही डिस्कस करत नाही. आणि जर डिस्कस नाही केलं तर हा सुखी जीवनाचा मंत्र ह्या साम टी व्हीच्याद्वारे हा मंच का उभा केलेला आहे की कितीतरी हजारो मुलं अशी घाबरून दबून बऱ्याचदा घरातून पळून जाणारी. आता हे दबकत दबकत काय विचारलं, माझं लिंग लहान आहे, मनानेच डिसिजन घेतो की मला आता लग्न करायचं नाही, माझं काही आता खरं नाही, किंवा मी आता क्रियाशील होऊ शकत नाही. मित्रांनो, असं अजिबात घाबरू नका. हीच हीच ती वेळ आहे सध्या तुम्हाला. तुम्ही असो, पालक असो, हा शो पाहणं, तुम्ही डिस्कस करत नसला एकमेकाशी डिस्कस करा. लग्ना अगोदरच तुम्ही तुम्ही फिट आहात का, फिट आहात का हे पाहण्यामध्ये काय हरकत आहे, जेणेकरून की तुमचे लग्नानंतर येणारे जे प्रॉब्लेम, अडचणी, जर हे विचारतात की लहान लिंग असू द्या, काही होत नाही, त्यामध्ये सेक्सॉलॉजी, सिरोलॉजी रस्ता दाखवल्यानंतर नक्कीच त्यावर उपाय असतात. त्यामुळं नक्कीच काळजी करायची तुम्हाला गरज नाही. आणि अधिक माहिती सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात अतिशय उत्तम रीतीने मांडलेली आहे, ते तुम्ही रेफर करू शकता.
नक्कीच.
डॉक्टर, आणखी एक प्रश्न असा होता की बऱ्याचदा पुरुषांना कमजोरी असते, पण त्याचबरोबर काही पुरुषांना फुफ्फुसाशी संबंधित पण किंवा ज्याला आपण लंग डिसीजेस म्हणू शकतो अशा असे त्रास असतात.
ओके. हो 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 राईट राईट बरोबर आहे. हो हो काही सी ओ पी डी, ब्रॉन्कायटिस वगैरे असतं. करेक्ट.
पण अशा वेळी आपण सेक्स ट्रीटमेंट घेऊ शकतो का, त्याविषयी मला विचारायचं, पण आता ब्रेकची वेळ झाली आहे, त्यामुळे एक छोटासा ब्रेक घेऊया.
ओके, हां, नक्कीच, हरकत नाही, चालेल.
लगेच एक छोटासा ब्रेक घेतो आणि परत येतोय. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आमच्या या खास शोमध्ये तुमचं स्वागत. डॉक्टर अस्मिताजी आहेत आपल्याबरोबर जालनावरून, त्यांना प्रश्न विचारायचा तुम्हाला.
अच्छा, गुड, व्हेरी नाईस, घेऊया.
अस्मिता अस्मिताजी, स्वागत आहे तुमचं, प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
हां
सर मी प्रवासात आहे ट्रेनमध्ये.
नमस्कार जी, बोला.
आवाज येतोय का?
अरे हो हो, येतो येतो, म्हणजे ट्रेनमधनं बोलताय, बरं
हां, बोला बोला.
हां.
ठीक आहे,
हो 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 सर.
बोला.
सर मी तुमचा शो पाहत होते, म्हटलं सरांना प्रश्न विचारावा.
Very good.
वा,
तर माझा प्रश्न असा आहे की अ, पुरुषातील सर्कमसिजनचा लिंगाच्या कॅन्सरशी काही संबंध असतो का आणि त्यावर काय उपाय आहे, त्याबद्दल सांगा.
हां.
क्या बात आहे, क्या बात आहे.
अच्छा सर, कम
म्हणजे ट्रेनमध्ये फेसबुक लाईव्हवर आपला शो पाहून प्रश्न विचारतायत आणि ते विचारून त्या ठिकाणी प्रश्न विचारतायत.
पाहायला जातोय.
खरंच त्यांचं अभिनंदन आणि कौतुक.
हम्म, नक्की,
खरं म्हणजे दर्शकांनो, तुमचा हा सहभाग, तुमचे प्रश्न आणि तुमचा हा रिस्पॉन्स हीच आमच्या शोची खरी अस्मिता आहे.
खरं.
बघा, सर्कमसिजन म्हणजे बऱ्याच सुनता केली जाते आणि कॅन्सर, बऱ्याच मिथ्स आहेत, तरी थोडक्यात सांगतो मी की बऱ्याच जणांना असं म्हणणं की त्या ठिकाणी सुनता केल्यानंतर कॅन्सर होत नाही, असं पर्सेंटेजमध्ये थोडाफार फरक पडत असेल का? कारण लोकल हायजीनबद्दल मी जेव्हा सांगतो, समोरच्या स्किनला क्लिनिंग केलं नाही, त्या ठिकाणी क्रॅक्स असतील, त्या ठिकाणी ग्रोथ असेल आणि हायजीन मेंटेन नाही केली, इरिटेशन होऊन त्या ठिकाणी नक्कीच कॅन्सर होण्याचे चान्सेस वाढत असतात. पण ज्याची स्किन इंटॅक्ट आहे, निसर्गाने दिलेली आहे, ती इंटॅक्ट ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण का त्यामध्ये नर्व्ज असतात, सेन्सर्स असतात, जे सेक्ससाठी कामाला येत असतात. थोडक्यात सांगेन, काळजी घेतली, निगा घेतली, हायजीन ठेवली तर स्किन असो किंवा नसो काही फरक पडत नाही. पण काळजी जर घेतली नाही तर नक्कीच तुम्हाला स्किन इंटॅक्ट असताना कॅन्सर होण्याचे चान्सेस जास्त असतात.
डॉक्टर, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर, कमजोरी, फुफ्फुसाचा आजार आणि सेक्स ट्रीटमेंट.
अच्छा अच्छा. आणि आणि सेक्स ट्रीटमेंट, नक्कीच हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हे बघा, ज्याला फुफ्फुसाचे आजार आहेत, सी ओ पी डी म्हणतो आपण, क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह लंग डिसिजेस किंवा ब्रॉन्कायटिस आहे किंवा बऱ्याच साधी कॉमन कोल्ड जरी झाली ना, त्या ठिकाणी इरिटेशन होतं, लंग्समध्ये जे आहे ते ऑक्सिजनेशन कमी झालेलं असतं. मग प्रश्न काय येतो अशा लोकांना मग ट्रीटमेंट देता येते का कमजोरीची? देता येते, पण सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट यांचा सल्ला घेतला तर का? कारण बऱ्याचदा या मेडिसिनमुळं हायपोक्झिया होऊ शकतो, त्या ठिकाणी सप्लाय कमी होऊ शकतो लंग्सला जाणार, कारण यांना असोसिएटेड डायबिटीज, हायपरटेन्शन किंवा इतर आजार असू शकतात किंवा डायबिटीसमध्ये त्याचीही ट्रीटमेंट चालू असते.
हम्म.
तज्ज्ञांना भेटा, नक्कीच ईडीची किंवा कमजोरीची ट्रीटमेंट लंग डिसीज असताना पण घेता येते, पण महत्त्वाचा सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्टचा सल्ला घेऊनच.
हम्म. आता आपल्या या आठवड्याचे विजेते
अच्छा, प्रभाकर परभणीचे, मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते प्रभाकर भडकेजी यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आपल्या सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील पुस्तकं घेऊन गेली. आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला पुस्तक जिंकायचं असेल तर चिठ्ठी काढायला लागेल.
चिठ्ठी काढायला लागेल.
बघूया आता कोण विनर आहे. आणि आता चिठ्ठी सो काढल्यानंतर <laughs> हरकत नाही, हरकत नाही, मग तोच लकी असेल आज समजूया.
पहिलीच चिठ्ठी हातात आली, मी तीच घेते.
चला आता पाहूया आपण कुठे गेलो होते. वा, आता आपण ठाण्यातच आहोत. कैलास परदेशी, कैलास परदेशी यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले होते यांनी? जर कमजोरीसोबत लिव्हर डिसीज असेल तर ट्रीटमेंट घेता येते का? ती छान उत्तर दिलेलं आहे. त्या ठिकाणी लिव्हर डिसीज जरी असेल तर त्या ठिकाणी शॉर्ट ॲक्टिंग असणारे किंवा बऱ्याचदा लाँग ॲक्टिंग असणारे त्या ठिकाणी काही व्हासोडायलेटरी मेडिसिन त्यांना देता येतात आणि ते देऊन तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली गरज पडली तर पी शॉर्ट थेरपी, बऱ्याचदा त्या ठिकाणी व्हॅक्यूम थेरपी किंवा इम्प्लांट देखील करता येतं. नक्कीच यांना काळजी करायची गरज नसते. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारावा लागेल.
तर तुम्हाला कमजोरीसोबत जर फुफ्फुसाचे आजार आहेत, ब्रॉन्कायटिस आहे, लंग डिसीज आहे, तर काय ट्रीटमेंट घ्यायची असते, घेता येते का? हा शो जर मिस झाला असेल, साम टी व्ही सुखी जीवनाचा मंत्र किंवा टाईप जरी केलं तरी पूर्ण शो पाहता येईल. आणि येत्या गुरुवारपर्यंत तुम्हाला उत्तर द्यायचे, टेक्स्ट मेसेज करा, व्हॉट्सअप करा, फोन लावा किंवा आमच्या टीमशी तुम्ही बोलू शकता. या ठिकाणी चित्रफितीमध्ये तुम्ही पाहताय काही कामानिमित्त या ठिकाणी आमचे मित्र जे आहेत मारुतीजी फड त्या ठिकाणी आलेले आहे, त्यांच्या राणी फड आहेत आलेले आहेत, त्यांचा मी सत्कार करण्यात आलेला आहे. आणि नक्कीच खूप दिवसानंतर भेट झाल्यामुळं सर्वांनी आनंद व्यक्त केला. आणि परत आमच्या जगभरातील आमच्या सर्व दर्शकांचं हा अतिशय चांगला सहभाग घेतलेला, इव्हन ट्रेनमध्ये बिझी असताना देखील <laughs> महिला त्या ठिकाणी फेसबुक लाईव्ह त्यामुळे महत्त्वाचं असतं, आपल्यात इन्व्हॉल्व होतात, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
खरं आहे, खरं आहे.
आणि ह्याच सुखी जीवनाचा मंत्र तेवत ठेवण्यासाठी तुम्ही काही मेसेज देऊ शकता.
नक्कीच तुमचं असंच प्रेम आम्हाला मिळत राहू द्या. तुम्ही आमची अशीच पस-, पसंती जी आहे ती आम्हाला मिळू द्या, कारण तुमचं प्रेम पस-, प्रसंती हीच आमची प्रेरणा आहे. अ, डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. आता वेळ झाली आहे प्रेक्षकांचा निरोप घ्यायची, त्याच्यामुळे निरोप घेऊया.
धन्यवाद. चालेल, या.
आता वेळ घेतो, आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याची. मात्र पुढच्या शुक्रवारी याच दिवशी याच वेळी आम्ही पुन्हा तुम्हाला या कार्यक्रमात लाईव्ह भेटणार आहोत डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत. तोपर्यंत नमस्कार. खुश रहा, खुशहाल रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.